नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण शिक्षक भरती संदर्भात वेगवेगळे अपडेट या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. दोन याद्या लागलेल्या आहेत. पहिली यादी जी आहे ती अकरा हजार पंच्याऐंशी जागांची लागली. त्यानंतर दुसरी यादी म्हणजे कन्व्हर्जन राऊंड जो आहे तो सुमारे तीन हजारपेक्षा अधिक जागांचा लागलेला आहे. ज्यांची निवड झालेली आहे त्यांचं अभिनंदन. मात्र ज्यांची निवड झालेली नाही त्यांनी सुद्धा नाराज होण्याची काही आवश्यकता नाही, कारण अनेक राऊंड पुढे होणार आहेत आणि शिक्षक भरती ही पूर्ण होणारच आहे. त्यामुळं त्यांनाही माझ्या शुभेच्छा असतील, त्यांनीही नाराज होण्याची काही आवश्यकता नाही. खरं तर गेल्या दोन दिवसांपासून ज्यांची या तीन हजार मध्ये नावं आलेली आहेत त्यांना एक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची उत्सुकता लागलेली आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे. आणि सांगली जिल्हा परिषदेचं आपल्याला माहिती आहे की सांगली जिल्हा परिषदेचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे तीन जुलैला होणार आहे, गोंदियाचं चार जुलैला होणार आहे, त्याचप्रमाणे इतर जिल्ह्यांचंही होणार आहे. विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते शिक्षणाधिकारी, सिंधुदुर्गचे शिक्षणाधिकारी जे आहेत ते काल मुंबईला गेले होते. त्यामुळं ते प्रथमतः सिंधुदुर्गमध्ये गेल्यानंतर सीओशी बोलतील आणि सीओशी चर्चा केल्यानंतर कदाचित पहिल्या आठवड्यामध्ये साधारण बुधवारी किंवा गुरुवारी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होण्याची शक्यता आहे. त्यासाठी तुम्हाला अधिकृत मेल सुद्धा येईल, फोन सुद्धा येतो. त्यामुळं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार उत्सुकता लागलेली आहे. कोणतीही घाई गडबड करण्याची आवश्यकता नाही आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला दोन दिवस आधी कळवलं जाईल. त्यामुळे जे लांबून असणारे अभियोग्यताधारक आहेत किंवा उमेदवार आहेत त्यांना सहज त्या ठिकाणी जाता येईल. त्यामुळे जे लांबचे आहेत त्यांनी काही घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला जे निश्चित वेळ आहे तो दिला जाईल, कारण प्रशासनाला सुद्धा माहिती आहे की राज्यातून वेगवेगळे विद्यार्थी जे आहेत ते आपल्याकडे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी येणार आहे. त्यामुळं त्याची काळजी घेऊनच ते या ठिकाणी संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती राबवणार आहेत. कोल्हापूरचं आपल्याला माहिती आहे की कोल्हापूरच्या पहिल्या फेरीतील उमेदवारांचं समुपदेशन जे आहे ते कालच झालेलं आहे. त्यामुळं त्याचं सुद्धा समुपदे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे नव्यानं निवड झालेली उमेदवारांचे आहे ते थोडंसं उशीर होऊ शकतो. मात्र जूनच्या जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व जिल्हा परिषदाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण होऊन लवकरात लवकर समुपदेशन आणि नियुक्त्या ज्या आहेत त्या उमेदवारांना मिळतील, यामध्ये काही शंका असणार नाहीये. शिक्षक भरतीचे पुढचे जे टप्पे असणार आहेत ते कशा पद्धतीने असणार आहेत मी या आधीच्या लाईव्हमध्ये सांगितलेलं आहे. मात्र अनेक प्रश्न अनेक उमेदवारांकडून उपस्थित केले जात आहेत. त्या संदर्भात माहिती घेऊन अधिकृत अपडेट, अधिकृत माहिती तुमच्यापर्यंत मी निश्चितच देणार आहे.